हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं राजशीला ब्लॉगमध्ये. आपण आज ना पौष्टिक लाडू बनवणार आहोत. पावसाळ्यात रोज एक लाडू खायचा आणि प्रतिकारशक्ती वाढवायची, आजार दूर पळ दूर पळवायचे, Immunity booster Ladu करणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण आपण Immunity booster Ladu करूया. त्यासाठी काय साहित्य घेतले, गूळ घेतला एक वाटी, अक्रोड आणि पिस्ते घेतलेत एक वाटी, काजू घेतलं एक वाटी, बदाम घेतले एक वाटी, शेंगदाणे घेतले मोठी वाटी, खजूर घेतली आहे मोठी वाटी, तीळ घेतली एक वाटी, मगजबी घेतली एक वाटी, गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी आणि खोबरं घेतलं, सुकं खोबरं किसून घेतलं दीड वाटी आणि पीठ भाजण्यासाठी साजूक तूप घेतले. हे लाडू ना खूप पौष्टिक आहे, मुलांना डब्याला देऊ शकता. मुलं ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतात ना, तर आपण असे लाडू करून दिले ना तर ते खाऊ शकतात ते चांगल्या प्रकारे. आता मी ना हे सर्व जिन्नस ना भाजून घेते गॅसवरती. आता याच्यामध्ये ना एक कप शेंगदाणे टाकले, लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आणि ते अजिबात करपू द्यायचे नाहीत आपल्याला, सतत ढवळत राहायचे, मग छान भाजले जात असत. शेंगदाण्यातील बी कॉम्प्लेक्समुळे ना मेंदूला पुरेसा रक्तप्रवाह रक्तप्रवाह सुरळीत होतो. याच्यात फॉस्फरस, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त असते. रो याचप्रमाणे आपली रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. सहा ते सात मिनिटं हे भाजून घ्यायचे चांगले. आता हे लाडू ना आपण कोणत्याही ऋतूमध्ये खाऊ शकतो, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये आपले ना व्हायरल इन्फेक्शन जास्त होतं ना, त्यामुळे हे भाजले आपले सगळे असे लाडू खाल्ले ना आपण तर शरीराला ऊर्जा मिळते चांगल्या प्रकारे. भाजलेत बघा शेंगदाणे, आता काढून घेते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. आता याच्यात तीळ भाजून घेते. आता तिळामध्ये पोषक तत्वांचा खजिना असतो, त्यामुळे आपल्याला भूक वाढते. तिळामुळे तिळामुळे आपले हाडं बळकट होतात आणि आपला ताणतणाव पण दूर होण्यास मदत होते याची. आता आपले तीळ छान भाजून झालेत. आता लो फ्लेमवरती भाजले, सोनेरी कलरचे झालेले आहेत. आता हे आता हे भाजलेले तीळ मी एका ताटात काढून घेते. आता हे मगज बी भाजते. मगज बी पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. याच्यामध्ये protein, omega fatty acid, omega three fatty acid, potassium, zinc असतं, त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, पचनक्रिया सुधारते, नजर पण तेज होते, डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास असेल तर तो पण कमी होतो याने. आता झाले मगजबी भाजून. आता बघा आधीपेक्षा चांगले मगजबी टम्म फुगले बघ, हलकासा सोनेरी कलर आलाय त्याला. आता हे मगजबी आधी भाजलेल्या साहित्यामध्ये काढून घेते मी. झालेत मगजबी भाजून, आधीपेक्षा हलका सोनेरी रंग आला आणि टम्म फुगलेत. आता हे पण काढून घेतले, काढून घेते. आता हे अक्रोड अर्धा कप भाजून घेते. याचं प्रमाण तुम्ही वाढवलं तर चालेल. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून चार ते पाच सतत ढवळत राहा. अक्रोडमध्ये फॉलिक ॲसिड, लोह, कर्करोगाचा धोका होत नाही. अक्रोड खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होतात, पचनक्रिया सुधारते, स्मरणशक्ती वाढते, शरीर निरोगी राहतं, इम्युनिटी वाढते. न करपता अक्रोड चांगले भाजून घ्यायचे. हे बघ, दोन्ही याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे आपल्याला हे शरीराला खूप चांगले, याच्यामुळे आपले वजन पण नियंत्रणात राहते. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. लो फ्लेमवर हलकंसं परतून घ्यायचं. याला जास्त लालसर रंग येईपर्यंत नाही भाजायचं, हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. ताजं खोबरं घ्यायचं, म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात, म्हणजे लाडूला खवट वास येत नाही. मग सुक्या खोबऱ्यामुळे चांगले कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरात वाढते, डोळ्यांचा थकवा कमी होतो, हृदय आणि मेंदू सुद्धा सुकं खोबरं खूप चांगले, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि व्हायरल इन्फेक्शन पासून आपली मुक्तता होते. एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचं आता हे सुकं खोबरं. आता हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते मी. याच तुपामध्ये आता मी हे भाजून घेते, पीठ भाजून घेते, गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ ना फ्रेश असू द्यायचं चांगलं, म्हणजे नुकतंच दळलेलं, म्हणजे लाडू खवट होत नाही जास्त. आता याच्यात गिठोळे होऊ द्यायचे नाही, पीठ एकसारखं भाजून घ्यायचं. गव्हाचा कोंडा काढायचा नाही, तो तसाच घ्यायचा. आता गहू बलवर्धक आहेत, त्यामुळे सगळे जीवनसत्व याच्यामध्ये असतात. दोन टेबलस्पून साजूक तूप टाकते चांगलं खमंग भाजण्यासाठी. भाजले गव्हाचं पीठ खमंग चांगलं. आता हे काढून घेते मी. आता खजूर गरम करून घेते मी थोडीशी. खजूरमध्ये पण एकदम विटॅमिनचं एकदम खजिना आहे एकदम. हे खजूर खाल्ल्यानंतर आपल्याला आपल्याला एकदम अशी तरतरी तरतरी येते, उत्साह येतो आपल्याला. खजूरमध्ये गोड असल्यामुळे अंगात ऊर्जा चांगली निर्माण होते. असे भाजून घ्यायचं आणि वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आता हे खजूर पण. आता आपल्या सगळ्या जिन्नस भाजून झालेत. आता ते थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये काढून घेते. आता ड्रायफ्रूट सगळे थंड झालेत, आता एकत्र करून घेते आता हे आणि पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून सगळं दळून घेते. मिक्सरचं पॉट घेतले, त्याच्यात टाकते आता थोडं थोडं. हे बघ, आता हे पल्स मोडवरती वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे सगळं वाटून घेतलं, थोडं थोडं करून सगळं वाटून घेते. काढलं मी प्लेटमध्ये. झालेत बघा सगळे ड्रायफ्रूट्स बारीक करून. आता याच्यामध्ये हे भाजलेलं पीठ टाकूया गव्हाचं. आणि हे खोबरं आहे ना, बारीक करायचं तर बारीक करा, नाही तर असं चुरून टाकलं तरी चालतं, कारण हारात हाताने चुरल्यानंतर लगेचच क्रश होतं ते सुकं खोबरं आहे ना, त्यामुळे असंच टाकते मी. सगळं एकत्र करते आता हे. आता याच्यामध्ये गूळ टाकते.
गूळ टाकायचा म्हणजे थोडे गोडसर लाडू होतात, तर लहान मुलं पण खातात, मोठे पण खातात. आणि ही खजूर आता त्याच्यात मिक्स करून घेते. आता परत एकदा हे मिक्सरला फिरून घ्यायचं आपल्याला, मिक्स करून असं पल्स मोडवरतीच फिरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गूळ आणि खजूर छानपैकी मिक्स होईल आपली आणि मग लाडू आपले छान होतील असे. त्याचं मोठं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये टाकते आणि फिरून घेते. आता काढून घेते. आता गूळ टाकलेलं मिश्रण बघा एकदम छान झाले असं ओलसर बघा. हे बघा सगळं मिश्रण असं आता वाटून घेते, खारे खजूर आणि गुळाचं टाकून झालंय बघा. मिक्सरमध्ये सगळं आपलं बारीक करून सगळं काढून घेतलं. आता आता याचे लाडू वळायचे, हे सगळं मिक्स करून घेते आता असं. जर तुम्हाला मिश्रण हे जर कोरडं वाटलं ना त्याच्यामध्ये थोडंसं तूप गरम करून टाकायचं, साजूक तूप लाडू. पण मला हे ओलसर वाटतंच आहे, आता हे करून घेते मी लाडू. लाडू वळून दाखवते मी तुम्हाला. हे बघ छान लाडू वळले जातात बघा. पाक करायची झंझट नाही, काहीच नाही, एकदम असे पौष्टिक dryfruits ladoo, immunity booster ladoo, रोग प्रतिकारशक्ती वाढवणारे लाडू. आणि मग नंतर असं असं करायचं. हे बघा लाडू रेडी, किती छान सुरेख कलर आलाय. आता मी हे काढून घेते, अजून एक करून दाखवते. असे छोटे छोटेच करायचे लाडू. हे बघ नंतर असं असं करायचं. अशा प्रकारे सर्व लाडू करून घेते मी. कसे झालेत बघा आपले रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे लाडू, इम्युनि Immunity booster Ladu झालेले आहेत छानपैकी एकदम मस्त. तुम्ही पण असे करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा. मी आधी पण खूप प्रकारचे लाडू दाखवलेले, जवसाचे लाडू दाखवलेले, वेट लॉस लाडू दाखवलेले, मेथीचे लाडू दाखवलेले, खोबऱ्याचे लाडू दाखवलेले, तिळाचे लाडू दाखवलेले. त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, ते तुम्ही बघा आणि असे करा. आता मी एक तुम्हाला लाडू तोडून पण दाखवते कसं झालं ते बघा. एकदम खुसखुशीत आणि मस्त एकदम छान लाडू. हे बघा Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.